नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा सप्टेंबर नंतर शंभर टक्के वाढणार आहे कांद्याचा बाजारभाव. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार आहे कांद्याचा बाजारभाव. पण पंधरा सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार आहे कांद्याचा भाव आणि पंधरा सप्टेंबर नंतर जो कांद्याचा भाव हा देशांतर्गत बाजारामध्ये वाढणार आहे, तर या तेजीमध्ये पंधरा सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळं आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार आहे कांद्याचा बाजारभाव. पण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊयात की नक्की पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा का वाढणार, पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव किती वाढणार आणि पंधरा सप्टेंबर नंतर जो कांद्याचा भाव वाढणार आहे तर या तेजीमध्ये कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार. आपल्या मनातील या सर्व प्रश्नाचे आता एक एक करून जाणून घेऊयात अचूक उत्तरे.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये पॅनिक सेलिंग हे वाढले. सध्या आपण बघू शकतात की बांगलादेशमध्ये कांदा खरेदी बंद झाली अशा बातम्या येत आहेत. श्रीलंकेनं कांदा आयात जे शुल्क आहे ते वाढवले अशी सुद्धा बातमी आली. आणि ओव्हरऑल सिच्युएशन सध्या कशी दिसायला लागली की देशांतर्गत बाजारामध्ये भूतो न भविष्यती असा कांद्याच्या दरावरती दबाव येतो की काय असं वातावरण या ठिकाणी व्यापाऱ्यांनी निर्माण केले. आता याच्यामध्ये झालंय कसं की भोळा बाबडा जो कास्तकार बांधव आहे त्याला मात्र सगळ्या गोष्टी समजत नाही. त्याला वाटते मी अगोदरच तीन साडेतीन महिन्यापासून वैतागलोय आणि खरंच जर भविष्यात पुन्हा हीच परिस्थिती उफाळून आली तर कांद्याचा बाजारभाव याहीपेक्षा आणखी दबावात येऊ शकतो. आणि सध्याच्या कंडिशनला बघितलं तर चाळीमध्ये कांदा आता खराब व्हायला लागला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की कांद्याला कुठं कोंब फुटायला आहे, कुठं काजळी लागायली, भीतीचं वातावरण हे सगळीकडे निर्माण झाल्यामुळं कास्तकार बांधवसुद्धा मोठ्या प्रमाणात सध्या कांदा विकायला लागले. पण सगळ्यांनी ही गोष्ट या ठिकाणी समजून घ्यायला पाहिजे की देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर जो आपण खरीपचा कांदा म्हणतो त्याचं उत्पादन यंदा कमी होणार आहे आणि हा खरीपचा कांदा मोठ्या प्रमाणात आपल्याला बाजारात येताना सुद्धा दिसणार नाही. याच्यामुळं आपल्याला पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये एकाएक कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप दिसणार आहे आणि हा गॅप जो आहे तो व्यापाऱ्यांच्या पथ्यावरती पडू शकतो. कारण होणार काय की आपण मोठ्या प्रमाणात सध्या कांदा विक्री करायलो, त्यामुळं ही कांदा खरेदी कोण करायले तर व्यापारी करायले, कारण सामान्य ग्राहकाचा यात काही संबंध नाही. आणि आता व्यापारी काय करणार, पंधरा एक दिवस खूप मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी आपल्याकडून करणार आणि हेच व्यापारी पुन्हा सांगणार की देशातील कांद्याचा शिल्लक साठा जवळपास संपलाय आणि आता कांदा जो खरीपचा आहे तो सुद्धा कमी उत्पादित झालाय आणि तो उशिराने येणार आहे. आणि मग बांगलादेशची कांदा खरेदी तर तुम्हाला माहिती आहे पंधरा सप्टेंबर नंतर वाढणारच आहे, श्रीलंकेची कांदा खरेदी सुद्धा भविष्यात सुरूच होणार आहे. आणि याच्यामुळे मागणी पुरवठ्यात जो गॅप निर्माण होणार आहे हा गॅप पंधरा सप्टेंबर नंतर कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार आहे आणि याच्यामुळे जो कांद्याचा बाजारभाव आहे तो पंधरा सप्टेंबर नंतर आपल्याला हंड्रेड पर्सेंट सुधारताना दिसणार आहे. या सुधारणेमध्ये कांद्याचा बाजारभाव हा सुरुवातीला दोन हजार पार आणि त्यानंतर पंचवीसशे पार सुद्धा जाताना दिसणार आहे. म्हणून आपल्याला एवढीच विनंती आहे की कांदा खूप खराब होत असेल तोच कांदा विक्री करा, परंतु जो कांदा चांगला आहे त्याला साठवून ठेवा, कारण पुढच्या एक ते दीड महिन्यातच कांद्याच्या बाजारभावात प्रचंड बदल होऊन कांद्याचा बाजारभाव सध्याच्या लेवलपासून दुप्पट लेवलवर पोहोचू शकतो. त्यामुळं हातातोंडाशी आलेला जो तेजीचा घास आहे तो तुम्ही त्या ठिकाणी घाई गडबडीत भीतीपोटी विक्री करू नका, एवढीच आपणास विनंती.
व्हिडिओमधील ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत जरूर व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र Uday lad आता आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार.